तर तुम्ही डॉक्टर तारलेकरांचं शुश्रुषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आलाय.
नमस्कार, नाव सीताराम कुटे, मुक्काम छोटा पनवेल, विचुंबा.
हं. हां. विचुंबा.
आता माझं डोक्याला घाम आला.
हां.
कूलर आणि फॅन चालू असताना सुद्धा डोकं पूर्ण ओलं झालं माझं.
घामाने पूर्ण ओलं झालं.
पूर्ण ओली झाली आणि छातीची अशी दाबून धरली मी की छाती मला अशी हातच काढून द्यायना, म्हणजे अर्ध्या तासात बेकार झाली.
हां. हां.
मी खाली अंग टाकून दिलं खाली.
खराब झालं. तारलेकर यांना या क्षेत्रामध्ये छत्तीस वर्षापेक्षा पण जास्त अनुभव आहे आणि त्यांनी आजपर्यंत दहा हजारपेक्षा जास्त हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत.
एकदम
म्हणजे ज्या भाषेत आपल्याला आम्हाला आता ते डॉक्टर आहेत, पण आम्हाला ज्या भाषेत समजल त्या भाषेत त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं एकदम व्यवस्थित.
हो. त्या भाषेत समजून सांगितलं. बरं. हां, तुम्ही डिटेल्समध्ये काय सांगाल?
आल्या आल्या त्यांचे ई सी जी वगैरे झाले,
एकदम म्हणजे
कार्ड. हां.
अँजिओग्राफी झाली.
हं.
अँजिओग्राफीमध्ये ते ब्लॉकेज वगैरे दाखवलं.
हं. ते तुम्हाला दाखवलं टी व्हीवर, कारण हे तर ॲडमिट असतं.
नंतर अँजिओ हां हो दाखवलं. नाही, ते ॲडमिट होते, आम्हाला दाखवलं काय करायचं काय नाही ते विचारलं, करायचं आहे ठीक आहे.
हो, नातेवाईकांना दाखवलं होतं, विचारलं, बरोबर. हं.
मग ते अँजिओ अँजिओप्लास्टी त्यांनी केली.
केली. हो, चांगलं वाटत आहे.
एकदम व्यवस्थित,
छान. हृदयविकाराने पीडित जसे जे पेशंट्स आहेत, अशा लोकांना जर तुम्हाला संदेश द्यायचा असेल तर तुम्ही
एकदम एकदम म्हणजे कुठं जरी असला तरी तुम्ही ह्या हॉस्पिटलला जा. आमची येण्यासारखी परिस्थिती नसली
कुठूनही जरी तुमची येण्यासारखी म्हणजे येण्यापुरती तुमची हे असेल,
हं, हं.
तर
म्हणजे तेवढा वेळ असेल तर जरूर पहिले इथंच येण्याचा प्रयत्न करा.
जरूर ह्याच हॉस्पिटलला येण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद. मी या हॉस्पिटलबद्दल एक सांगू इच्छितो तुम्हाला की आमच्याकडे आम्ही या हॉस्पिटलमध्ये अ, राशन कार्ड आणि आधार कार्डवाल्यांना फ्री अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी प्रोव्हाइड करतो. अ, तुम्ही इथे आलात आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी आपल्याला शुभेच्छा देतो हॉस्पिटलकडून. एक शेवटचा, तर तुम्ही डॉक्टर तारलेकरांचं शुश्रुषा हार्ट केअर.